कास राणेवाडी येथे 11 केव्ही लाईनची पिन खराब होऊन इन्सुलेट पिन सुटून स्पार्किंग झाल्याने शेतकरी अरुण दामोदर कुडके यांची 6 भाताची उडवी, गवत व पाईप आगीत जळून खाक झालेत. यात कुडके यांचे सुमारे 1,40,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. महावितरणचे कनिष्ठ अभियंता RG Thakur यांनी घटनास्थळी भेट देत नुकसानीचा पंचनामा केला. नुकसानग्रस्त शेतकरी कुडके यांना महावितरण विभागाने तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी सरपंच प्रवीण पंडित यांनी केली आहे. यावेळी पोलीस पाटील प्रशांत पंडित, विठ्ठल पंडित, विश्वनाथ राणे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तिकडे जाऊच नको. हो तोच.